कोयना नदीला पावसाचे पाणी वाढल्याने कराड शहरासह परिसराला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन वाहून गेली आहे. हायवेवर नवीन पुलाचे काम चालू आहे, त्यासाठी पुलाखाली चुकीच्या पद्धतीने केलेला भराव, त्यामुळे एकाच ठिकाणाहून पाण्याचा प्रवाह तीव्र झाल्याने कराड शहरासह परिसरातील पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन वाहून गेली आहे. त्यामुळे कराडमधील बंद असलेल्या जॅकवेल पुन्हा सुरू करून कराडातील नागरिकांना एक वेळचा पाणीपुरवठा करण्याची सोय कराड नगर परिषदेच्या मार्फत युद्धपातळीवर सुरू आहे, अशी माहिती यशवंत विकास आघाडी संस्थापक अध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांनी दिली आहे.
आज या ठिकाणी कराड नगरपालिकेची जे पाणीपुरवठा योजनेची जी रॉ वॉटर उचलण्याची जी पाईपलाईन आहे, जी का कोयना नदीतून रिव्हर क्रॉसिंग होती, ही पाईपलाईन जे आता हे एन एच आयचं डी पी जैनचं जे पुलाचं काम चालू आहे, त्यांनी जे बांध घातला आणि त्यामध्ये जी एक छोटासा त्यांनी पाण्याला जायला मार्ग ठेवला, त्यामुळं पाण्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर तिथं प्रेशर निर्माण झालं आणि त्या प्रेशरमुळं जी रिव्हर क्रॉसिंग करणारी जी पाईपलाईन होती ती पाईपलाईन आज डिसमेंटल झालेली आहे किंवा त्याची मोडतोड झालेली आहे. त्यामुळं कराड नगरपालिकेचा काल रात्रीपासूनचा पाणीपुरवठा जो आपण वारुंजीच्या जॅकवेलमध्ये उचलतो तो खंडित झालेला आहे. परिणामी गावाला आज पाणी देता आलेलं नाही आणि आज या ठिकाणी आम्ही सातत्यानं त्या डी पी जैनच्या लोकांना ही कराड नगरपालिका संपर्क करत होती. आज ह्या सगळे या ठिकाणी आम्ही सर्व नगरसेवक असतील, आज मुख्याधिकारी आहे, संपूर्ण स्टाफ आहे, आज निवृत्त झालेला सुद्धा स्टाफ या ठिकाणी आलेला आहे. तर या ठिकाणी आज आम्ही प्रथम प्राधान्यानं तिथलं जे जुनं वॉटर वर्क्स होतं ते वॉटर वर्क्स या ठिकाणी चालू करण्याचा या ठिकाणी आता निर्णय घेण्यात आलेला आहे. आज त्या ठिकाणी प्रयत्न चालू झालेला आहे. उद्या सकाळपर्यंत गावाला पाणी मिळालं पाहिजे त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी अविरत असे अव्याहत प्रयत्न चालू आहेत. सर्वसाधारण नाही म्हणलं तरी उद्यापासून एक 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 वेळचा तरी पाणी पुरवठा झाला पाहिजे अशा या ठिकाणी आमची अपेक्षा आहे. त्याचबरोबर हे गावाला हा सुरळीत पाणी पुरवठा झाला पाहिजे, त्याबरोबर पलीकडची जी पाईपलाईनची जी मोडतोड झालेली आहे त्या संदर्भामध्ये डी पी जैनच्या लोकांशी, एन एच आयच्या लोकांशी आम्ही आता संपर्क केलेला आहे. ते आता ते इथं येऊन गेले, त्यांचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आल्याला लागले आहेत आणि ती पाईपलाईन नवीन टाकून त्या ठिकाणी पुन्हा होती तशी पूर्ववत करण्याचा या दोन दिवसामध्ये आमचा प्रयत्न चालू आहे. त्या ठिकाणी संपूर्ण स्टाफ अधिकारी या ठिकाणी अविरत या ठिकाणी प्रयत्न करत आहे. सर्व नगरसेवक या ठिकाणी नगरसेवक आमच्या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळं निश्चितपणे जे निर्माण झालेले ही समस्या आहे त्या लवकरात लवकर तोडगा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो.